समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृषी दिनानिमित्त त्यांच्या कष्टांना सलाम. आपल्या अन्नदात्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवून हा आजचा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करूया. समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री समर्थ नर्सरी. आपलं रोपण श्री समर्थ नर्सरीद्वारे प्रकृतीला आणि आपल्या स्वप्नाला जिवंत करण्याचं सुंदर रास्ता. येथे आंब्याची 1 वर्षापासून ते 3 वर्षापर्यंत रोपे मिळतील. काजू 4, 7 आणि 9 नंबर मिळेल. आता सुरुवात करा आंबा आणि काजूची लागवड आणि आपलं क्षेत्र हरित बनवा. प्रोप्रायटर सौ सुचिता गणेश राणे. संपर्क 9764769100 किंवा 7738317040 किंवा 9404433913. पत्ता: शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.